चल प्रगती पटपट चाल, जे घेवायचं आहे ते पटपट घेऊन घेऊ आणि घरी येऊन जाऊ. पण ताई धैर्य त्याला एकटंच ठेवतो काय घरी? आहेत नाही का घरी? त्याची आजी आहे, त्याची मोठी आई आहे, पाहिजे त्या. चल तसंच टाकून जा देवा लागते आणि चालले जावं लागते. त्याला संग संग घेऊन कुठे हिंडत, एवढ्या उन्ही तानीचं बिमार पडन लेकरू. त्याला झोपला आहे ना तो, आणि उठला का मग पाहिजे. त्याची आजी आहे, त्याची मोठी आई आहे, पाहिजे. सांगून दे ना ताई, मग सांगून दे ना का मी बाहेर चालली, धैर्याला पाहिजे म्हणून. तू तर सांगतही नाही काही नाही. घरातल्या घरातच आहे, जर आता लढला का त्याला आवाज येईल, आवाज आला का ते पाहायला जाते काऊन लढते म्हणून, आणि मग सांभाळते बरोबर. तू नको काळजी करू, तो तो बरोबर सांभाळून घेते तो. हो धैर्य बरोबर राहते आणि आपण येतो तो उठतच नाही. चल पटकन आता तुला काय काय लागते काय काय नाही पटपटचा जे जे लागते ते ते पर्स, चांगले कपडे, चप्पल सगळं घेऊन देतो तुला आता आज. पण ताई मला नाही पाहिजे ना, काहून तू देतो मला घेऊन? नाही पाहिजे मला तर, मला शौक नाही त्या पर्स गिरचा. मी आपली कॉलेज बॅग आहे घेतली का चालली, तेच माई मस्त लागते मला. मला नाही पाहिजे ते हँड बॅग गी ते नाही मला, मला ते पर्सचा शौकच नाही मला. शौक नाही तर शौक लाव ना, शौक लाव ना आता. आता पर्स अशी पोरी बारीच्या हातात अशी पर्स खांद्यात लटकलेली चांगली दिसते, अजून अशी काय म्हणते त्याले स्टँडर्ड दिसते पोरगी. ताई काय बोलतो तू ताई, पर्स लटकले ना स्टँडर्ड दिसते काय? काहीतरी ताई राहू दे, मला काही नको घेऊन देऊ, नाही काही नाही पाहिजे मला. चाल चुपचाप घेऊन देतो तुला, अजून लाली पावडर ते सगळं घेऊन देतो तुला. चाल चुपचाप चाल तू माझ्या संग. कुठं कुठं निघाली सवारी? हा आता बाई जराशी बाहेरून येतो जराशी, हे प्रगतीला काही घेवायचं आहे म्हणते ते, तर इले बाजारात नेतो आणि काही काजळ पावडर टिकली घेवायचं आहे म्हणते तिले. इथं इथं हे ना वाडे, इथं काय पाहिलं तिनं, तर मी इले घेऊन जातो. येतो भात येतो, अर्ध्या घंट्यात येतो. आतापर्यंत घेतलंच नाही का? असं असं तिले हा हाय नाही काय तिच्या जवळ काहीच? हा नाही ना आता बाई संपून गेलो आता. हो, आता हॉस्टेलवर राहते काय नाही एवढं चटक मटक मटक ते पोरी बारी हॉस्टेलवरच्या, तर हाय नाही तिच्याजवळ. तर घेतो म्हणते ते ताई माझ्याजवळ हाय नाही, चाल म्हणतो घेऊन घे, तर मी तिच्या संग जातो नेतो तिले. आणि धीरेला जरासं लक्ष ठेव जा, झोपला तो म्हणा, पण थोडंसं लढला गिल्ला तर लक्ष ठेव जा. हो चालली तर होती तशीच, बरं झालं मी बाहेर आली तर दिसली नाही, सांगाली खाली नाही का धैर्याला पाहिजे काही म्हणून सोडून चालली जातो. बरं आता बाई येतो मग, लवकर येतो मी, थोडंसं लक्ष दे जा. वाईटूडच आहे एक हे, उठली सुटली का चालली, सांगाली तिले महाग पडते तिले.
मा बिन एक गल्ला खाली कसा या गल्ला? याच्यातले पैसे कुठं गेले पुरेचे पुरे? हा चार पाचच नोट आहे. लय भरला होता ना गल्ला, जेव्हा मी प्रगतीला आणायला गेलो तेव्हा भरला होता ना गल्ला. गल्ला खाली कसा झाला मा बिन? मी जेव्हा प्रगतीला आणायला गेलो तेव्हा दुकानात तर ललिता होती, मग चो चोरी व्हायचा काही चान्सच नाही ना. मग या गल्ला खाली कसा झाला? चल एकटा सोडून गेलो असतो, दुकान उघडं सोडून गेलो असतो तर होय बापा चोरी झाली चोरी झाली केलो असतो, पण ललिता होती ना, दुकानाची मालकीन होती ना इथं दुकानात, मग चोरी झालीच कशी? काही चान्सच नाही ना चोरीचा.
गल्ल्यातले पैसे ललितानं तर नाही काढले? हो वाटलं असन तिने बसल्या बसल्या ग्राहक नसन काय करू, चल गल्ल्यातले पैसे मोजतो, मोजून नेले असन घरी कदाचित. हो बरोबर आहे, ललितानं नेले असन घरी, मोजून नेले असन घरी. पण मला सांगितलंही नाही, मला सांगणंही तिने महत्वाचं नाही ठरलं. हम्म का बा धीरेचे बाबा मी गल्ल्यातले पैसे मोजले, मी घरी घेऊन जातो, मी आलो तेव्हा ते घरी गेली दोघ्या बहिणी संग. मग तर मग सांगणंही तिने महत्वाचं नाही होतं का मी घरी घेऊन जातो धीरेचे बाबा पैसे एवढे एवढे आहे, एवढे एवढे मोजले मी. नाही तर बोलली असन, बहीण आली तर खुशी झाली तिने, खुशी म्हणजे बोलली असन सांगायचं. घरी जाऊन विचारतो आताच्या आता, घरी असनच ते ठेवली असन तिने पैसे, आताच्या आता जातो घरी विचारतो तिने किती पैसे मोजून ठेवले तर म्हणून. मला आणायला काम पडते मग तेच पैसे.
मदन आज लवकर झाला?
हो आई, काम पडलं मुले म्हणून आलो मी.
झाला स्वयंपाक झाला? सकाळपासून तर तू स्वयंपाक घरात आहे, आण झाला असेल स्वयंपाक तर वाढ त्याच्यासाठी दे त्याला जेवायला आला तो घरी तर.
नाही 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 वहिनी, ओ आई मी जेवासाठी नाही आलो, मी मी ललिता संग बोलायला आलो, लय महत्वाचं आहे तर म्हणून मी लवकर आलो. मी जेवायला दुकान बंद करून येईन, दुकान खुलं ठेवून मी ललिता संग बोलायला आलो, काही विचारायचं आहे मध्ये.
ललिता ते घरी आहे का? ते गेली तिच्या बहिणीला घेऊन बाजारात, काही घेऊन देतो म्हणे तिले.
असं आई बाजारात गेली ललिता तिच्या बहिणीला घेऊन, काय घेऊन देतो म्हणे?
काय माहित बापा, तिच्या बहिणीजवळ काजळ टिकली पावडर नाही म्हणे, ते घेऊन देतो म्हणे. तर गेल्या दोघे बहिणी बाजारात.
असं काय याच्यासाठी बोलावलं का तिनं तिच्या बहिणीले? याच्यासाठी आली का तिची बहीण इथं? हा तिच्या मायबापापाशी पैसे नाही काय का हे घेऊन देते काजळ टिकली पावडर तिच्या बहिणीले?
ते कायले घेऊन देईन रे, तिच्याच पाशी पैसे असन ना, तिच्याच पाशी आणले असन ना तिने पैसे, तिच्याच पाशी असन पैसे, हे फक्त संग गेले तिच्या.
नाही आई नाही, हिनं हिनं दुकानातून गल्ल्यातून पैसे आणले पुरे, पाच सहा नोटाच ठेवल्या. सकाळी मी तिच्या बहिणीला घेवायला गेलो तर गल्ला भरून होता. आता पाहतो म्हटलं गल्ला मोजतो किती झाला तर गल्ला खाली आहे. पुरे पैसे ललितानं काढले गल्ल्यातले आणि तिच्या बहिणीला खरेदी करायला नेलं नाही. म्हणजे फुकाचे पैसे आहे का आपल्यापाशी?
काय सांगावं बापा, काय बोलू मी त्या बायकोचं कसंच काय आहे तर. हा पुरे पैसे नेवाचे आता घेऊन देईन तिले, काय काय घेऊन देते तर माहित नाही बापा. हा
किती बोलू आई, किती बोलू मी, बोलत नाही का? किती बोलतो मी, तरी हे सुधरतच नाही ना. हे हिची शक्ती वाकडी तर वाकडीच आहे ना. हा एक वेळा कुत्र्याची शक्ती बी सीधी होते हो, पण हिची शक्ती सीधी नाही होऊन राहिली, हे सीधी नाही होऊन राहिली, हे कशीच सीधी होईन तर काय माहित आई. आता काय करू मी?
काही नको करू, येऊ दे आता तिले. माहित काय आता तिच्या बहिणीच्या पाशी पैसे आहे काही ना खर्च केले काय माहित. आताच तो रक्त नको तू आटू, येऊ दे तिले घरी आणि मग माहित पडन. तिले पैसे मागतो, गल्ल्यातले पैसे दे म्हणा. मग काय म्हणते तर मग शांततेनं विचारपूस करजो, एकदम कुत्र्या आणि भोगो नको होजो, तिच्यावर भोगजो नको. खरं खोटं माहित होतपर्यंत शांतच राहावं लागते, शांततेनं विचारजो. मग ते जर गल्ल्यातले पैसे आले असेल तिनं तर हातात देऊन देईन पुरेच्या पुरे. आणि जर तिने तिच्या बहिणीसाठी खर्च केले असेल तर ते बहाणा लावून, नाही तर म्हणून खर्च केले मा बहिणीसाठी असं आहे. मग बोलजो काय बोलायचं आहे तुला तुझ्या मतानं.
चल चाललो मी आता दुकानात, आता आहेच नाही घरी तर मी दुकान उघडा जातो मी, येतो मी एक घंट्यानं.
कोणा कोणाला सांभाळू बापा. एक सून अशी शांत राहून काटा काढला तिनं आणि एक सून अशी कांड करते. हा दोन्ही सुना दोन रंगाच्या आहे बापा मायावाल्या. ते दूर आहे तर ते बरी आहे, तिचा संबंध नाही, दूर आहे ते. हा काही करत नाही काही नाही. ह्या दोघी मान नाकात दम आणून राहिले बापा, कसं सांभाळू मी. लोक म्हणते पोरं पाहिजे पोरं पाहिजे, हे असं टेन्शन आहे पोरायचं. माय पोरगी लग्न झाली गेली तिच्या घरी, तिचं काही टेन्शन नाही मले. पाहूनपणा येईन दोन दिवस राहीन तिच्या घरी जाईन. आणि तीन तीन पोरं आहे, हे पोरायचं असं टेन्शन आहे. तर मरे ठावकर मले ह्या सुनायचं टेन्शन आहे. हा सुना चांगल्या निघले तर बरं बापा, नाही तर हे असं टेन्शन घेऊन जगा लागते, असं असं राहते. काय कामाचे आता जाऊ दे तिकडे, काय बोलू. प्रगती पाय तर किती सुंदर सुंदर बॅग आहे, कोणती आवडते तुले पाय, तुझ्या आवडीची घे, तुले जे आवडन ते तू काढ. ताई म्या कधी घेतले नाही बॅगा अशा, तर मला काही माहित नाही कोणती घेऊ कशी घेऊ. मला कॉलेज बॅग मला घेणं समजते, या बॅग म्या कधी घेतले नाही. राहू दे ना ताई, राहू दे, नाही पाहिजे मला. जेवढ्या चांगल्या ना ताई तेवढे महाग बी आहे, हजारच्या वर आहे, पंधराशेच्या वर असून ह्या बॅगा. राहू दे ना, कायले एवढा खर्च करतो, एवढं महाग कायले घेतो, राहू दे ना ताई, राहू दे ना. तू खरंच बोलतो मी ताई, राहू दे. तू कायले खर्चाची फिकर करतो, मी हाव ना, मी हाव ना, तुझी मोठी बहीण हाव ना, मी मी करतो ना खर्च, मी आणली ना पैसे, मी आहे ना त्या भाऊजीने दिले, घे म्हणे प्रगतीसाठी घेऊन दे म्हणे, काय घेऊन देत होता म्हणे. तर तू फक्त फक्त तू निवड, तुला कोणती आवडली काढ तू, त्याचा भाव नको तू विचार करू, काढ तू फक्त तुला कोणती आवडली असा बोट दाखव, बस थेच तुला देऊन देईन, किती बी महाग गिराव. तूच पाय मग ताई, तूच दे घेऊन मला, तूच पाय. असं म्हणतं काय? बरं ठीक आहे, थांब, मीच तुझ्यासाठी मस्त पाहतो एक चांगली मस्त अशी मॉडर्न सारखी दिसली पाहिजे मस्त तू हिरोईन वाणी.
बॅग कोणती पसंत पडते तुम्हाला, कोणती बॅग पसंत पडते? सगळ्या बॅगाचा भाव पंधराशेच्या वरच आहे.
पाहू तर दे दादा, पाहू तर दे आम्हाला बॅगा तर पाहू दे पहिले सगळे, कन्फ्युज होऊन राहिलो सगळं, एवढ्या साऱ्या बॅगा पाहून. एक दोन राहिलं तर घेऊन घेतो आपण, एवढ्या मोठ्या बॅगा पाहून सगळं चक्रावून राहिलं माझ्या दिमाग. थांब जरासा थांब, पैसे देऊन पंधराशेची राहू नाही तर दोन हजाराची राहू घेईन मी मा बहिणीसाठी, आपण तशीच नाही घेऊन देईन, पैसे देऊन घेतो तर चांगली पाहूनच घेतो. थांब जरासा शांती ठेव, पाहू दे मला बॅग चांगले ना.
पहा पहा पहा, चांगला वेळ घेऊन पहा, एकदम पहा कोणती आवडते तुम्हाला, पहा घ्या.
हम्म सगळे बॅगा चांगले आहे, कोणती घेऊ प्रगतीसाठी? पांढरी नाही, तिचं तोंड बी पांढरं आहे ना, बॅग बी पांढरी, चांगली नाही दिसणार. कोणती? थांब पाहू दे मला, एक चक्कास बॅग काढतो तिच्यासाठी निवडून मस्त. हा ये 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 हे बॅग काढून द्या बरं.
भाऊ हे बॅग काढा बरं, हे वाली एक सिंगल पीस मस्त दिसून राहिली, हे द्या बरं मला.
घ्या काकू हे बॅग घ्या, तुम्ही हेच मागितले ना.
अ बाई दे बॅग, हे म्या पाहिली हे बॅग पहिले, माय माई नजर पडली होती या बॅगवर पहिले, म्या मागितली हे बॅग पहिले.
शायनी नको बनू, म्या मागितली हे बॅग पहिले. मी आली आणि मग आल्याबरोबर म्या माई नजर पहिले पडली ह्या बॅगवर, म्या मागितली पहिले, त्या पोरानं मला दिली पहिले.
शायनी तू नको बनू, दे बॅग, म्या मागितली हे बॅग पहिले, दे दे माई वय, माई नजर पडली पडली होती त्या बॅगवर पहिले, दे.
दे माई होय, म्या मागतली पहिले बॅग, माई नजर पहिले पडली बॅगवर.
आणि इकडे ते शाईन नको बनू, म्या मागितली पहिले बॅग, ते माई नजर पडली पहिले.
ताई राहू दे ना, कायले झगडतं एका बॅगसाठी, कोणती घेऊन घे ना. तू थांब हो, तुला काही समजत नाही काही नाही. हे बॅग पाय केवढी मस्त आहे आणि एकदम चांगली, पोरी बारीले चांगली दिसते. बाई हे पाय, तू मोठी धाटी आहे, समज करून घे. हे बॅग मले दे, माई नजर पडले पहिले पडली होती ह्या बॅगवर, हे बॅग मले दे, म्या घेतली पहिले मा बहिणीसाठी. मा बहिणीचं वय पाय आणि तू वय पाय. तू दुसरी को दुसरी कोणती बी झोला झोला घेऊन घे ना, तुला कोणती बी शकते. तू काय आता जेवण होऊन राहिली का?
अय येलू नको जास्तीची, त्यापेक्षा जेवण मी आहो. हा म्हातारी समजून राहिली का मुली? अशा किती बॅगायचे कलेक्शन आहे मापाशी. माई नजर पडले पडली या बॅगवर, म्या मागितली पहिले आल्याबरोबर.
ये बाबा बाई, तुम्ही तुमच्यापाशी लय बॅग आहे ना अशा, तर खुश राहा ना तुम्ही, दुसरी कोणती घेऊन घ्या ना. मला हे बॅग द्या ना मा बहिणीसाठी. मा बहिणीला मस्त दिसन, तिचं लग्न करायचं आहे मला आता, ते सुंदर दिसली पाहिजे, ते स्टँडर्ड दिसली पाहिजे, म्हणून मी घेऊन राहिली. तर तुला काय लग्न करायचं आहे का आता? आता समज करून घे जरासा, देऊन दे मला हे बॅग आणि तू दुसरी कोणती पाहून घे.
माई नजर ज्या बॅगवर पडली, ज्या वस्तूवर पडली ते मी सोडत नाही बिलकुल. अय बापू सांग रे किती रुपयाची आहे?
मी बी सोडत नाही मग, माई बी नजर ज्या वस्तूवर पडली त्या वस्तूला मी बी सोडत नाही. मी किती बी किंमत चुकून त्याची पण मी सोडणार नाही. हो, मी बी बंगल्यावालीची सून होय म्हटलं, बंगल्यावालीची सून. शंभर एकर मा घरी वावर आहे, समजले? वावर आहे तर पावर आहे, पावर आहे मा म्हणजे त्यापाशी काय आहे?
घे तूच तूच घे मग हे बॅग. वावर आहे तर पावर आहे ना त्या म्हणजे, घे मग सल्ली बॅग. मी दुसऱ्या शोरूम मध्ये घेतो मस्त डायमंड वाली बॅग घेतो मस्त.
हो जाय जाय घे, किती डायमंड वाली घेत आणि किती हिरेवाली घेतात.
ताई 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 दुसरी कोणती पहा ताई, लय चांगलं चांगलं कलेक्शन आहे बॅगायचं, दुसरी कोणती पहा तुम्ही.
नाही मला घेवायचीच नाही आता. मी आली होती बॅग घेवाले, पण आता नाही घेवायची, लय दुकान आहे.
हो ताई दुसरी घ्या ना, लय मोठं कलेक्शन आहे आपल्यापाशी, लय चांगलं चांगलं डिझाईन आहे.
अ भाऊ जाऊ दे दिले, असे कस्टमर पाहिजेच नाही. मला सांग हे किती रुपयाची आहे बॅग?